हार्बरची धाव आता बोरिवलीपर्यंत होणार आहे. गोरेगावपर्यंत धावणाऱ्या हार्बर मार्गाचा विस्तार आता बोरिवलीपर्यंत केला जाणार आहे. गोरेगाव ते मालाड आणि मालाड ते बोरिवली असं दोन टप्प्यांमध्ये हा विस्तार होईल. आठशे पंचवीस कोटींचा खर्च यासाठी अपेक्षित आहे.
वाढती प्रवासी संख्या लक्षात घेता आता गोरेगावपर्यंत धावणारी हार्बर रेल्वे ही बोरिवलीपर्यंत धावणार आहे आणि असा पश्चिम रेल्वेने या सगळ्या संदर्भात निविदा प्रक्रिया सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आपण जर पाहिलं तर दोन टप्प्यात हे विस्तारीकरणाचे काम पूर्ण करण्यासाठी येत्या मे महिन्यात निविदा प्रक्रिया ही सुरू करण्यात येईल आणि यासाठी पश्चिम रेल्वेने जे आहे ते सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या मार्गात मालाड स्थानक एलिव्हेटेड करण्यात येणार आहे. यामुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळेल. गोरेगाव ते बोरिवली हार्बर मार्गासाठी उपलब्ध जागेचा विचार करता ती जागा जी आहे ती एलिव्हेटेड करण्यात येणार आहे आणि या हार्बर मार्गादरम्यान मालाड कांदिवली ही दोन स्थानके असून ही स्थानके एलिव्हेटेड करण्यात येणार आहेत. गोरेगाव ते कांदिवली दरम्यान दोन पॉईंट सहा किलोमीटरचा हा एलिव्हेटेड मार्ग उभारण्यात येणार आहे. तर मालाडच्या पुलासाठी साधारणतः एकशे पंचेचाळीस कोटी आणि मालाड स्थानकापासून अंदाजे पासष्ट कोटी रुपयांचा खर्च जो आहे तो अपेक्षित आहे. याचबरोबर जर आपण पाहिलं तर हा जो प्रकल्प राबवण्यात येणार आहे हा एम यू टी पी तीन ए अंतर्गत राबवण्यात येणार आहे. त्यामुळे हार्बरचा विस्तार करताना गोरेगाव ते मालाड आणि मालाड ते बोरिवली असा दोन टप्प्यात करण्यात येणार आहे. गोरेगाव ते मालाड पहिला टप्पा हा दोन हजार सव्वीस सत्तावीस आणि मालाड ते बोरिवली दुसरा टप्पा हा सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत पूर्ण करण्याचं नियोजन हे करण्यात आलेलं आहे. यासाठी आठशे पंचवीस कोटींचा खर्च हा अपेक्षित आहे पश्चिम रेल्वेला आणि मे महिन्यात ही निविदा काढून जूनच्या आधी प्रत्यक्ष का काम देखील सुरू करण्याचं पश्चिम रेल्वेचं नियोजन आहे. त्यामुळे आता गोरेगावपर्यंत धावणारी जी हार्बर रेल्वे आहे ती बोरिवलीपर्यंत धावणार आहे. त्यामुळे आता हार्बर रेल्वेवर देखील विस्तार करण्यात येणार आहे आणि दोन हजार अठ्ठावीस पर्यंत हा विस्तार झालेला आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे नक्कीच प्रवाशांना, हार्बर रेल्वेच्या प्रवाशांना ही दिलासादायक बातमी मिळालेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष बोराडेसह धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.